सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. कर्मचाऱ्यांची माहे मार्च पेड इन एप्रिल वेतन देयकाबाबत आत्ताची मोठी अपडेट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेड इन एप्रिल 2025चे वेतन देयक सादर करताना करावयाची कार्यवाहीबाबत प्रशासनाकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकानुसार वेतन देयक सादर करण्याचे वेळापत्रक सादर करण्यात आले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की मुख्याध्यापक यांनी DDO 2कडे देयके फॉरवर्ड करण्याची अंतिम दिनांक 28 मार्च 2025 अशी असेल. त्यानंतर हायस्कूल मुख्याध्यापक, गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रतिस्वाक्षरीस्तव पंचायत समिती लेखा अधिकारी यांना सादर करण्याची मुदत 1/4/2025 अशी असेल. तर पंचायत समिती लेखा अधिकारी यांनी देयके तपासणी करून हायस्कूल मुख्याध्यापक, गट शिक्षणाधिकारी यांना प्रतिस्वाक्षरीसह परत घेण्याचा अंतिम दिनांक 3/4/2025 अशी असणार आहे. सदर देयके सादर करताना ज्या कर्मचाऱ्यांना प्राण नंबर मिळाले असतील अशा कर्मचाऱ्यांना माहे मार्च महिन्याच्या वेतनामधून नियमितपणे NPS रक्कम कपात करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. तसेच माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनामधून देण्यात आलेल्या महागाई भत्ता फरक आपोआप शून्य होईल याबाबतची खात्री करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.